तशीच आहे स्थिर आहे खरंच क्रिटिकल आहेत आणि बाकी त्यांना वैद्यकीय त्यांच्यावर उपचार चालू आहे डॉक्टरांनी हो आता आज आमच्या सकाळी डॉक्टरांचा राऊंड झाला त्याच्यामध्ये काल सकाळी जी कंडिशन होती त्याच कंडिशनवरती आजची त्यांची फिजिकल कंडिशन आहे आ, आ?

ताज्या घडामोडींसाठी आर केन्हीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका